अखेर ठरलं, मुख्यमंत्री पदासाठी आर एस एस नंतर पंतप्रधान मोदींचीही या नावाला पसंती. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं असून भाजप एकशे तीस जागांसह मोठा पक्ष बनला. मात्र मुख्यमंत्री पदाबाबत अजूनही घोषणा झाली नाही. महायुतीतील घटक पक्ष शिवसेना शिंदे गटानं महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवावा अशी मागणी केली असतानाच भाजप नेते आणि कार्यकर्त्यांनी नैसर्गिक नियमानुसार भाजपचाच मुख्यमंत्री झाला पाहिजे असा आग्रह धरला. त्यात आता देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार असल्याची चर्चा सुरू आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर शिक्कामोर्तब झालं असून या पदासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पसंती दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं फडणवीस यांच्या नावाला पसंती दिली. याची शुक्रवारी अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. तर नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी दोन डिसेंबरला होण्याची शक्यता. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की मुख्यमंत्री पदाच्या चर्चेला लवकरच उत्तर मिळेल. तीनही पक्षांचे नेते मिळून निर्णय घेतील. ते म्हणाले की आधी मुख्यमंत्री ठरेल आणि त्यानंतर इतर इतर मंत्र्यांची नावं समोर येतील. ईव्हीएममध्ये गडबड असल्याचा विरोधकांच्या आरोपाबाबत बोलताना फडणवीस म्हणाले की सर्वोच्च न्यायालयानं ईव्हीएम बाबत होत असलेल्या चर्चेबाबत उत्तर दिलं. तुम्ही हरले तर ईव्हीएम वाईट ही पद्धत बंद करा असं सर्वोच्च न्यायालयानं फटकारलं. ईव्हीएम टेम्परप्रूफ आहे. ईव्हीएमची पद्धत सुरूच राहणार. विरोधी पक्षांनी रडीचा डाव बंद केला पाहिजे असा टोला देखील त्यांनी विरोधकांना लावला.